अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, श्रीकृष्ण जन्माष्टमी पंधरा ऑगस्ट या दिवशी आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास करायचा आहे बघा. कारण की श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजे श्रीकृष्णाचा जन्मदिवस. अगदी बघा, सध्या आपण कसे जल्लोषात आपले वाढदिवस साजरे करतो त्याचप्रमाणे आपल्याला अगदी आनंदात मोठ्या उत्साहात बाळकृष्णांचा आपल्याला वाढदिवस साजरा करायचा आहे. तर बघा, या दिवशी आपण व्रत तर करणारच आहोत, पण यासोबतच जर आपण आपल्या जीवनातील संकट दारिद्र्य दूर होण्यासाठी जर काही उपाय केले तर नक्कीच आपल्याला पूर्ण फळ मिळेल. श्रीकृष्ण जन्माष्टमी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला श्रीकृष्णांचा जन्मदिवस साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रात भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला असे म्हटले जाते. मग बघा, या दिवशी आपल्याला गाईला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे जेणेकरून आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीचे व्रत, श्रीकृष्णाच्या सेवा केल्याचे अगदी पूर्ण फळप्राप्ती होईल. अगदी तुम्हाला उपवास करणं शक्य नाही झालं तरी देखील चालेल, पण बघा आपल्याला हा उपाय नक्कीच करायचा आहे. खूप वेळा काय होतं बघा, आपण खूप कष्ट करतो तरी देखील आपली प्रगती होत नाही, आलेला पैसा आपल्या घरात टिकत नाही, आपण शेतकरी असू द्या आपल्या घरामध्ये बरकत येत नाही, आपण आपल्या म्हणजे काय म्हणतात ना, आपल्या शरीरात जेवढी ताकद आहे त्याप्रमाणे तर आपण नक्कीच कष्ट घेत आहोत, पण तरीही कुठेच समजा आपल्याला समाधान नाही, कुठेतरी समजा आपण जे काही कष्ट करतो त्याला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही, अडीअडचणी ह्या संपत नाहीत, त्या नक्कीच दूर होतील. बघा, आपल्याला या दिवशी करा काय करायचं आहे, अगदी आपल्या दररोजची देवघरातली पूजा ते करून घ्यायची आहे, बाळकृष्णांची देखील आपल्याला पूजा करून घ्यायची आहे आणि आपण जो काही स्वयंपाक करतो, आता बघा आपल्याला या दिवशी आपला जो जन्माष्टमीचा उपवास आहे त्या दिवशी आपल्याला उपवास जरी असला तरी देखील तुम्हाला सांगते आपल्याला आवर्जून छान एक जेवण बनवायचं आहे. मात्र त्या जेवणामध्ये आपल्याला बघा कांदा लसूण विरहित स्वयंपाक करायचा आहे.
कांदा लसणाचा अजिबातच वापर करायचा नाही. बघा आपल्याला भाजी पोळी तसेच बघा गोडाचा देखील एक पदार्थ बनवायचा आहे. आपल्याकडून होईल तेवढ्या स्वयंपाक छान करायचा आहे. बघा वरण भात भाजी पोळी किंवा मग आपण भाकरी केली तरी देखील चालेल, शिरा किंवा मग खीर अशा प्रकारचा स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाक केल्यानंतर बघा आपल्याला पूर्ण हा स्वयंपाक आपल्या ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला एक पूजेचं ताट देखील तयार करायचं आहे. पंचपाळं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, फुलं घ्यायचे आहेत आणि तुपाचा दिवा देखील करून घ्यायचा आहे, अगरबत्ती, धूप आणि हे सर्व आपल्याला एक जेवणाचं ताट देखील. हा उपाय मात्र बघा आपण आपल्याला उपवास आहे, मग उपवासाला आपण फराळ करायचे असो किंवा मग फळं देखील खायचे असतील त्या अगोदर आपल्याला हा उपाय करायचा आहे. मग हा उपाय करताना आपल्याला जिथे तुम्हाला समजा तुमच्या जवळपास गाय असेल, तुमच्या स्वतःच्या घरी गाय असेल तर मग आपल्याला हे गाईला ताट खाऊ घालायचं आहे. हा सगळा आपण स्वयंपाक केलेला, असं नाही की यातलं थोडं त्यातलं थोडं एका पोळीवर ठेवू नका. अगदी ज्याप्रमाणे आपण आपल्याला जेवायला ताट करून घेतो त्याप्रमाणे ताट करा. वरण घेतलं तर वाटीमध्ये घ्या, पोळ्या घेतल्या तर दोन पोळ्या घ्या, भाकरी घेतल्या तर दोन भाकरी घ्या, गोडाचा शिरा, खीर, जर गोडाचा पदार्थ करणं नाही झाला तर गूळ तरी घ्या किंवा मग साखर तरी घ्या. अशा पद्धतीने ताट करायचं आहे. गाईजवळ गेल्यानंतर गाईच्या पायाला आपल्याला हे तांब्या भरून पाणी गाईचे पाय धुवायचे आहेत, गंध लावायचा आहे, अक्षदा, फूल, अगरबत्ती, धूप देखील आपल्याला शेजारी कुठेतरी लावायची आहे आणि गाईला ओवाळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता बघा आपल्याला हे जे सर्व आपण भाजी, गोडाचा पदार्थ, पोळी किंवा भाकरी आणलेलं पूर्ण एका मोठ्या ताटामध्ये एकत्र करून घ्या आणि गाईला शक्य असेल, गाय मारत नसेल तर ते ताट आपल्या हातात घेऊन गाईला खाऊ घाला किंवा मग गाईसमोर आपण आपलं जेवणाचं ताट, मात्र हे ताट नेलेलं गाईसमोर ठेवा, नाहीतर कुठंतरी खाली ओतून वगैरे देऊ नका. अगदी ताटात गाईला ते पूर्ण खाऊ द्या. त्यानंतर घरी येताना गाईच्या पायाखालची माती जर आणणं शक्य झाली तर गाईच्या पायाखालची माती आणा, नाही शक्य झाली तर म्हणजे गाय मारत असेल तर गाईच्या जवळपासची माती घ्या आणि आपल्या घरी आणल्यानंतर देवघरात ठेवा. जन्माष्टमीच्या दिवशी तिची पूजा करा, अगदी तुळशीपत्र ठेवा त्या मातीवरती. आणि नंतर ही माती आपल्याला बघा पिवळ्या वस्त्रामध्ये बांधून आपल्या घरातील जो मेन दरवाजा आहे त्याच्यावरती बांधायची आहे. बघा दरवाजाच्या समोर जरी आपल्या कुठेतरी असा गज वगैरे असेल, बांधता येत असेल त्या पद्धतीने जरी बांधून दिली तरी देखील चालेल आणि पूर्ण वर्षभर जरी ही माती आपल्या घरामध्ये राहिली तरी देखील चालते. बघा आपल्या घरामध्ये कसल्याच प्रकारची नकारात्मकता येणार नाही, आपल्याला कोणत्या समस्या देखील येणार नाहीत, आर्थिक अडचणी भासणार नाहीत. नक्कीच घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी नांदेल असा हा अतिशय सोपा आणि प्रभावशाली उपाय आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.